शहरातील विविध समस्याबाबत आणि निधी मागणी संदर्भात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि इतर आमदार विलास बापू यांच्या उपस्थितीत मंगळवारी नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या दालनामध्ये बैठक संपन्न झाली आहे.
पैठण नगर परिषदेला स्वच्छतेसाठी तूर्त दोन कोटी रुपये निधी उपलब्ध करून देऊ आणि पाहिजे तेवढा निधी उपलब्ध करून देऊ, यासाठी विहित मार्गाने निधी मागणीचा प्रस्ताव या कार्यालयाकडे सादर करावा असं आश्वासन केलं आहे. पैठण शहराला भारत स्वच्छता अभियानाअंतर्गत पाच कोटी रुपये पुरस्कार अनुदान मंजूर झाला होता. यापैकी अडीच कोटी रुपये प्राप्त झाले असून अडीच कोटी रुपये अप्राप्त आहे. या निधीची मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा, शासनाकडून सदर निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन माधुरी मिसाळ यांनी बैठकीदरम्यान दिलंय. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यातील जे सातशे दहा आणि चारशे सात घरकुल मंजूर केले आहे त्या घरकुलांना लवकरच निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलंय. शहरातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्यामुळे शहरात नवीन डीपी मागणीचा प्रस्ताव या कार्यालयाकडे सादर करण्यात यावा, यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधीही मान्य केले आहेत. शहरामध्ये पाणीपुरवठा योजना सुरू आहे, ती संथ गतीने सुरू असल्यामुळे त्या योजनेला गती देण्याबाबत आदेशित केले आहे. शहरातील विविध विकास कामांसंदर्भात निधींची मागणी करण्यात आली आहे. अशा अनेक मागणींचा कामांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात यावा, सदर प्रस्ताव शासना स्तरावर निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन यावेळी करण्यात आलेलं आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, तालुका अध्यक्ष लक्ष्मण पाटील आवटे, पैठण शहरातील भारतीय जनता पक्षाचे शहर मंडळ अध्यक्ष बंडू आंधळे, उपनगराध्यक्ष महेश जोशी, माजी नगरसेवक सुनील रासने, माजी नगरसेवक विजय ठाणगे, सतीश आहेर, विजय चाटुपळे, सिद्धार्थ परदेशी, कैलास बरसकले, विशाल पोहरेकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.